छोले आज तयार करणार आहे आणि छोले खूप छान होतात ते चवीला आणि त्याच्यासोबत भटोरे तयार करणार आहे. छोले असतील तर भटोरे पाहिजेच आणि भटोरे असतील तर छोले पाहिजेच. अशी ही छान रेसिपी अप्रतिम तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी छोले तयार करणार आहे, पण ह्या पद्धतीने जर तुम्ही छोले तयार केले तर तुम्हाला हे नक्की आवडतील, खूप चविष्ट होतात. आणि हे जर ह्या पद्धतीने केले तर एकदा केले तर नेहमी नेहमी ह्याच पद्धतीने छोले तयार करा, एवढे छान ह्या पद्धतीने तयार होतात छोले आणि हे सगळ्यांना आवडतात. असे आता छोले तयार करूया आपण. तर इथे मी छोले घेतलेले आहेत. हे छोले रात्रभर भिजत ठेवलेले, छान भिजलेले आहेत. तर आता कुकरला बॉईल करून घेणार आहे. तर आता कुकरमध्ये घेतलेले आहेत छोले आणि हे छोले आहेत त्या प्रमाणानुसार दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत. ते बटाटेसुद्धा ह्याच्यामध्ये बॉईल करायला टाकणार आहे आणि आता तीन शिट्ट्या होईपर्यंत ठेवून देणार आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. तीन शिट्ट्यांमध्ये छोले छान असे बॉईल झालेले आहेत, एकदम शिजलेले आहेत, बटाटेसुद्धा. आता इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तर जेवढे छोले आहेत त्या प्रमाणानुसार तेलाचं प्रमाण घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हिंग घालून घेते, अर्धा चमच जिरं. इथे मी कांदे घेतलेले आहेत, कांदे जास्तच घेतलेले आहेत, पाव किलोपेक्षा जास्त आहेत कांदे. आणि कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, असेच बारीक चिरून घ्यायचे तेव्हा ते एकजीव होतात. कांदे थोडे जास्तच घ्यायचे आहेत. इथे मी अख्खा मसाला घेतलेला आहे, लसण आणि आलं घेतलेलं आहे, ते बारीक केलेलं आहे. आणि कांदा आहे तो कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये. हळद फक्त मी चिमूटभरच घालून घेणार आहे, जास्त घालून घेणार नाही, कारण का मिरची पावडरचा रंग छान यायला पाहिजे छोलेमध्ये, म्हणून हळदीचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. तर कांदा आहे तो कुरकुरीत झालेला आहे हलकासा असा. तर आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो चार घेतलेली, त्याची पेस्ट केलेली आहे. टोमॅटोची पेस्टसुद्धा कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे.
थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. दोन चमच मिरची पावडर, दोन चमच धणे पावडर, छोलेमसाला दोन मोठे चमचे घेतलेले आहेत. एक चमच गरम मसाला तो मिक्स करून घेणार आहे. तेलामध्ये छान असा छोलेमसाला तयार झालेला आहे. आता तेल वगैरे सुटलेलं आहे साईडला. तर मी इथे बटाटे मॅश केलेली आहेत. तर छोले आहेत ते फोडणीमध्ये घालून घ्यायचे आहेत. पाणीसुद्धा मी ते घेतलेलं आहे, बॉईल करायला ठेवलेलं तेच. तर चवीनुसार मीठ घालून घेते. थोडीशी कसुरी मेथी ढवळून घेणार आहे आणि झाकण ठेवून देते.
मस्तपैकी छोले मसाला तयार झालेला आहे. आता छोले मसाल्याला मी तडका देणार आहे. तर इथे मी तडका देणार आहे, तर एक मोठा चमचा बटर विरघळून घेणार आहे. इथे आल्याचे छोटे छोटे तुकडे थोडेसे. तर बंद करून घ्यायचं आहे. मेल्ट झालेला आहे बटर. तर छोले मसाल्यामध्ये तडका देणार आहे. मस्त असं खमंग छान असं छोले मसाला तयार झालेला आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.